Sangli शहरातील बस स्थानकाजवळ असणाऱ्या झुलेलाल चौक येथे चालत निघाल्या वृद्धाला भरधाव कारने जोराची धडक दिली. या अपघातात वृद्ध गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी अशोक मुरलीधर कोरे वय वर्ष पासष्ट राहणार हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अशोक मोरे अशोक कोरे हे मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये राहतात. बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सिव्हिल हॉस्पिटल ते झुलेलाल चौकाकडे जाणाऱ्या रोडने ते चालत निघाले होते. यावेळी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झुलेलाल चौक येथे आले असता पत्रकार नगरकडून एक येणाऱ्या एका मारुती कार क्रमांक एम एच दहा सी एक्स सत्याहत्तर चौदावरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन वेगाने चालवून कोरे यांना धडक दिली. या अपघातात कोरे यांना गंभीर दुपाक दुखापत झालेली आहे. अपघातानंतर कोरे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.